नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जे काही महाडीबीटीमध्ये वेगवेगळे घटक लागलेले आहेत, घटकांची यादी लागलेली आहे, ज्यांना घटक काही मंजूर झालेले आहेत त्या घटकाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा सुरुवातीला हा व्हिडिओ पाहत असाल, चॅनल आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच वेगवेगळ्या शासकीय योजनांची माहिती तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओ टाकले जातात, वेळोवेळी अपडेट मिळत राहील. आता आजचा आपला विषय आहे की महाडीबीटीवर बरेच SMS आलेले आहेत, काल आलेले आहेत, आज आलेले आहेत, म्हणजे 9 तारखेला 10 तारखेला SMS आलेले आहेत बऱ्याच शेतकऱ्यांना. त्या योजनांची आपल्याला याबद्दल माहिती घ्यायची आहे. तर बऱ्याच जणांना वेगवेगळे घटक लागलेले आहेत, त्यांचे घटकाबद्दलचे अनुदान किती आहे याची माहिती माहीत नाही. बऱ्याच घटकासाठी 50% आहे, कोणत्या घटकासाठी 40% आहे, तर त्याच्यामध्ये पण अधिकतम रुपयाची मर्यादा वाढवून दिलेली आहे, म्हणजे रक्कम त्या अधिकतम मर्यादा लिमिटेशन रुपयाचं ठेवलेलं आहे. त्या कोणत्या वस्तूसाठी किती अनुदान आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता आज आपल्याला बघायचं आहे की हा सौर ऊर्जेवर चालणारे नॅपसॅक स्प्रे पंप यासाठी जास्तीत जास्त 50% म्हणजे 1800 रुपये अनुदान या ठिकाणी सौर ऊर्जेवर चालणारे नॅपसॅक स्प्रे पंपसाठी अनुदान आहे. पुढचा घटक आहे, वेगवेगळ्या घटकाला वेगवेगळे अनुदानाचे आकडे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला जे प्राण्यावर चालणारे म्हणजे बैलावर चालणारे पेरणी यंत्र 4 ओळीपेक्षा जास्तचे यासाठी 50% म्हणजे 4000 रुपयापर्यंतचे अनुदान आहे. आता यासाठी डिबलर, आता आपण या ठिकाणी बघतो की डिबलर म्हणजे आपण टोकन यंत्र असंही म्हणू शकतो, डिबलरलाच टोकन यंत्र पण म्हणतात. याचा आपण जास्तीत जास्त 10,000 रुपयेपर्यंत डिबलरसाठी अनुदान उपलब्ध आहे. याचा पण आपण डिबलर अर्ज भरून फायदा घेऊ शकतो. आता पुढचं आहे कस्टम हायरिंग सेंटर, म्हणजेच आपण अवजारे बँक स्थापन करू शकतो. यासाठी 40 लाखापर्यंत अनुदान आपल्याला 4 लाखापर्यंत अनुदान घेता येऊ शकतो. म्हणजे त्या जे काय आपण वस्तू घेतो त्या वस्तूच्या 50% अनुदान, जास्तीत जास्त 10 लाख रुपयापर्यंत खरेदी अनुदान आपल्याला आपण घेता येऊ शकतो. यासाठी ट्रॅक्टरही नसेल तर आपल्याला ट्रॅक्टरचे जे काय अवजारे आहेत ते अवजारे खरेदी करून आपण भाड्याने देण्यासाठी त्याचा उपयोग करू शकतो. आता या ठिकाणी आहे की सौर ऊर्जेवर चालणारे जे काही पॅनल आहे, प्राणी प्रतिबंधक जे काही यंत्र आहे, जैवध्वनिक उपकरण म्हणजेच प्राण्यांना पासून रक्षण करण्यासाठी शेतीचं, यासाठी 35,000 रुपये अनुदान या ठिकाणी महाडीबीटीवर ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यांना हे मिळू शकतं. असे बरेच वेगवेगळे घटक आहेत, त्या वेगवेगळ्या घटकासाठी वेगवेगळे अनुदान आपल्याला या ठिकाणी पाहता येऊ शकतं. आता चाफ कटर आहे 3 फुटापेक्षा जास्त, यासाठी आपल्याला 6,300 रुपये अनुदान आहे 3 फुटापेक्षा जास्तच्या चाफ कटरला. म्हणजे हे वेगवेगळ्या घटकानुसार हे अनुदान ठरवलेलं असते.
आता हे ड्रम सीलर प्राणी प्रतिबंधक चालणारे जाणारे बिया कवायत ड्रम सीडर 4 ओळीपेक्षा जास्त. आता आपण या ठिकाणी ट्रॅक्टरबद्दलचं पण अनुदान आहे. ट्रॅक्टर 35 BHPपेक्षा जास्त असेल म्हणजे 35 पेक्षा जास्तच्या chaff cutter, engine electric motor 5 BHPपेक्षा कमी, पॉवर टिलर ट्रॅक्टर 35 BHPपेक्षा जास्त, म्हणजे चारा गवत पेंड जे काही कटर आहे त्याचं 5 BHPपेक्षा जास्त कटर म्हणजे कुटी मशीन असल्यासारखे आहे, त्याला आपल्याला 1 लाख रुपये अनुदान या ठिकाणी मिळू शकतं महाडीबीटीमधून. असे वेगवेगळे घटक आहेत. बऱ्याच जणांनी कस्टम हायरिंग सेंटर बँक स्थापनासाठी बँकेची स्थापना करून आपण वेगवेगळ्या घटकासाठी त्यासाठी पण अनुदान मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो. आता आणखीन एक घटक आहे की थ्रेशर. थ्रेशर प्राण्यावर चालणारे थ्रेशर यासाठी 8,000 रुपये अनुदान या ठिकाणी महाडीबीटीमधून आपण घेऊ शकतो फायदा याचा. आता हे ज्यांनी बँका घेतलेल्या आहेत, जे काही यंत्र अवजाराची bank, custom hiring centre, farm machinery यासाठी 6,40,000 रुपये अनुदान या शेतकऱ्यांना मिळू शकतं. म्हणजे 50% ज्या शेतकऱ्यांनी अनुदान अर्ज करताना अनुदानाची अंदाजित रक्कम म्हणजे वस्तूची खरेदी करण्यासाठी जी काही आपल्याला वस्तूचा खर्च आहे ती टाकल्यानंतर अनुदानाची रक्कम आपल्याला त्यापुढे दाखवलेली असते अर्जाच्या ठिकाणी. आता रोटावेटर 6 फुटापेक्षा जास्त जे काय रोटावेटर असेल, 6 फुटाचे रोटावेटर, त्यासाठी 37,400 रुपये अनुदान महाडीबीटीवर उपलब्ध आहे. अशा बऱ्याच वेगवेगळ्या घटकासाठी अनुदान आहे. पण ज्या गोष्टीचं अनुदान माहिती नसेल तर आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना पण आपण विचारून त्याबद्दल माहिती घेऊ शकतो. आता यासाठी तेलबिया सर्व प्रकारचे वॉशिंग मशीन, सर्व प्रकारच्या बागायती अन्नधान्य तेलबिया पिकासाठी म्हणजे 60,000 रुपये अनुदान या मशनीसाठी आहे. आपल्याला तेलबिया सर्व प्रकारचे वॉशिंग मशीन, सर्व बागायती अन्नधान्य तेलबिया पिकांसाठी जे काय मशीन लागते त्यासाठी 60,000 रुपये अनुदान या ठिकाणी उपलब्ध आहे. आता प्राणी प्रतिबंधक जे काय जैव उपकरण असते म्हणजे सौर ऊर्जा पॅनलसह यासाठी 35,000 रुपये अनुदान आहे. म्हणजे ते आपण सौर ऊर्जेवर खरेदी करू शकतो. पॅनलचे दिवसभर चार्जिंग होते आणि नंतर ते यंत्र रात्रीच्या वेळेस काम करत असते. आता बियाण्यासाठी प्राण्यावर चालणारे बियाण्यासाठी खतासाठी ड्रिलर यासाठी 10,000 रुपये अनुदान आहे. असे वेगवेगळे घटक आहेत, त्या वेगवेगळ्या घटकासाठी डिबलर आहे म्हणजेच टोकन यंत्र आहे, नॅपसॅक स्प्रे पंप आहे, असे वेगवेगळे बऱ्याच घटकांसाठी वेगवेगळे अनुदान यामध्ये दिलेले आहेत व त्यांचा फायदा आपण घेऊ शकतो. 50% म्हणजे त्या वस्तूच्या जास्तीत जास्त 10,000 रुपये असे ठरवून दिले असेल तर 20,000ची वस्तू घेतल्यानंतर त्यामध्ये 50,000 रुपये अनुदान मिळू शकतं. आता पुढचा घटक आहे की 0.75 HP ते 1 HP इंजिनपर्यंतचा 12 ते 16 लिटरचा क्षमता असलेला नॅपसॅक स्प्रे पंप म्हणजे इंजिन ऑपरेटेड स्प्रे पंपसाठी 3,000 रुपये हे मिळू शकतात.
आता याच्या पुढचा घटक आहे की 1 HP पेक्षा जास्तचा म्हणजे 16 लिटरपेक्षा जास्तचा, यासाठी आहे आपल्याला 10,000 रुपये अनुदान. जर वस्तूचं बिल 20,000 रुपयाचं असेल तर 50% म्हणजे 10,000 रुपयापर्यंतची आपल्याला रक्कम मिळू शकते. तो फर्स्ट स्प्रे पंप हा 1 HP इंजिनपेक्षा जास्त असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण कोटेशन, टेस्ट रिपोर्ट वगैरे त्यावर टेस्ट रिपोर्टवर त्या वस्तूची HPची क्षमता असते. म्हणजे वस्तू घेत असताना व्यवस्थित त्या वस्तूचा टेस्ट रिपोर्ट हा आपल्या कृषी सहाय्यकला जे काही तपासणीसाठी फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी येतात अशांना दाखवून ती वस्तू खरेदी केलेलं कधीही फायद्याचं ठरू शकतं. किंवा बरेच जण वस्तू खरेदी करतात, नंतर टेस्ट रिपोर्ट बघितल्यानंतर तो कृषी अधिकारी जे येतात ते हा टेस्ट रिपोर्ट नाही वगैरे वगैरे वेगवेगळे कारणं सांगू शकतात. त्यामुळे त्यांना टेस्ट रिपोर्ट चेक करून ह्या बघून टेस्ट रिपोर्टची खरेदी करणं महत्त्वाचं आहे. आता जी काही 3 HPपेक्षा जी कडबा कुट्टी आहे, इलेक्ट्रिक कडबा कुट्टी, 3 HPपेक्षा कमीची कडबा कुट्टी यासाठी पण 50% अनुदान आहे. जे काय बिल जर तुमचं 40,000 रुपयाचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त 20,000 रुपये यामधून अनुदान मिळू शकतं. असे बरेच वेगवेगळे घटक आहेत. त्या घटकासाठी अर्ज करत असताना जे काही वस्तूचा टेस्ट रिपोर्ट असेल तो आपल्या कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांना दाखवून त्या वस्तूची खरेदी करणं, test report, bill, Aadhaar card, bank passbook, ज्या डीलर सर्टिफिकेट या सर्व गोष्टी वेबसाईटवर अपलोड करणं महत्त्वाचं आहे. अशाच नवीन नवीन पुढच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा, कारण की शेअर केल्यामुळे त्यांना पण महाडीबीटीचे फॉर्म भरलेले असतील तर त्यांना पण याच्या अनुदानाविषयी माहिती होईल. त्यामुळे हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे GR असतील, शेतकऱ्याबद्दल महत्त्वाच्या उपयोगी योजना असतील, या सर्व योजनांची माहिती आपल्या चॅनलवर ही वेळोवेळी टाकली जाते व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.